मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Batmi Express चॅनलवरती. तर मित्रांनो, कल्पना करा, एक तरुण मुलगी, वय फक्त 19 वर्ष, घरातून बाहेर पडते आणि पुन्हा परत येत नाही. काही दिवसांनी तिचं प्रेत शेतात सापडतं. गळा कापलेला, चेहरा विद्रूप, संपूर्ण गाव हादरतो. आणि पहिला अंदाज हा खून आहे. पण जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट समोर आला, तेव्हा असं काही समोर आलं ज्याने केस आणखी आणखी गुंतागुंतीचा केला. आज आपण बोलणार आहोत भिवानी जिल्ह्यातील मनीषाच्या रहस्यमय मृत्यूबद्दल. ही कथा आहे जहर, जखम आणि जंगलात दडलेल्या गूढाची. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. दिनांक 11 ऑगस्ट 2025, हरियाणा राज्यातील भिवानी जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात सकाळचं वातावरण होतं. लोक आपल्या आपल्या कामाला निघाले होते. याच दिवशी सकाळी 19 वर्षाची तरुणी मनीषा घरातून बाहेर पडली. कुटुंबाला वाटलं ती काही मित्र मैत्रिणींकडे किंवा एखाद्या छोट्या कामासाठी गेली असेल. कारण मनीषा स्वभावाने अगदी साधी, शांत आणि घरच्यांना सांगून जाणारी मुलगी होती. पण त्या दिवशी तिनं कुठे जात आहे हे स्पष्ट सांगितलं नव्हतं. आईने विचारलं होतं, "कुठं चालली आहेस गं? कुठं चालली आहेस गं?" ती फक्त एवढंच म्हणाली, "जरा काम आहे, लगेच येते." तेव्हा कुणालाही शंका आली नाही. दिवसाची रात्र झाली, पण मनीषा परतलीच नाही. आई वडील चिंतित झाले. मोबाईलवर फोन केला, पण मोबाईल स्विच ऑफ. घरचे घाबरले. सगळीकडे चौकशी सुरू केली. नातेवाईकांकडे फोन केले, मैत्रिणींकडे फोन केले, चौकशी केली, पण कुठेच पत्ता लागला नाही. मनीषा कुठे गेली असेल, हा प्रश्न सर्वांच्या डोक्यात घुमू लागला. रात्रभर घरच्यांना झोप लागली नाही. आई दारात बसून वाट पाहत होती. वडील वारंवार गावात शोध घेत होते, पण मनीषा कुठेच दिसली नाही. 12 ऑगस्टला देखील मनीषा घरी आली नाही. 24 तासांपेक्षा जास्त झाले होते. आता घरच्यांची भीती वाढली. शेवटी पोलिसांना माहिती देण्यात आली. गावात चर्चेचं वादळ उठलं. काय झालं असेल? पळून गेली असेल का? कोणीतरी तिला पळवून नेले असेल का? लोकांच्या डोक्यात वेगवेगळे अंदाज फिरत होते. त्या क्षणी कोणालाही कल्पना नव्हती की पुढच्या काही तासात ही चिंता एका भयानक वास्तवात बदलणार आहे.
दिनांक 13 ऑगस्टला सकाळी गावात सगळं अगदी नेहमीसारखं चालू होतं. शेतकरी आपापल्या शेतात काम करत होते. गवत कापताना काही गावकऱ्यांना गवताच्या ढिगाऱ्यात काहीतरी विचित्र विचित्र दिसलं. सुरुवातीला वाटलं कदाचित एखादा प्राणी मेलाय. पण जेव्हा ते थोडं जवळ गेले, तेव्हा सगळ्यांचे डोळे फाटले. गावामध्ये एका तरुणीचं शरीर होतं. शरीर हलत नव्हतं. चेहरा विद्रूप झाला होता. गळ्याला खोल जखम होती. पहिल्यांदा पाहणाऱ्या गावकऱ्यांनी किंकाळी फोडली. ज्या लोकांनी पहिल्यांदा पाहिलं ते खूप चिंतित झाले. क्षणात आसपासचे लोक धावत आले. शरीर उचलून पाहिलं आणि सगळ्यांना धक्का बसला. ती तरुणी दुसरी कोण नसून ती होती मनीषा. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. गावभर गोंधळ झाला. मनीषाच्या घरच्यांना कळलं की शेतात एक प्रेत सापडलंय. ते धावत शेतात आले. आईने जेव्हा मुलीचं शरीर पाहिलं, तिच्या आक्रोशाने आकाश फाटलं. कोणी माझ्या लेकराला मारलं? आई जमिनीवर आपटत होती. कोणी माझ्या लेकराला मारलं? आई जमिनीवर आपटत रडत होती. वडील रडत होते, पण डोळ्यात संतापही होता. त्यांच्या ओठावर फक्त एकच शब्द, खून हा खून आहे. गावकऱ्यांनी शरीर पाहिलं आणि त्यांच्या डोक्यात लगेच एकच विचार आला, हा साधा मृत्यू नाही, हा निर्दयी खून आहे. चेहरा खराब केला आहे म्हणजे खुनी ओळख लपवू इच्छितो. गळा कापला आहे म्हणजे प्लॅन करून खून केला आहे. जरा वेळेत पोलीस आले. सोबत मीडियाही आली. कॅमेरा, माईक आणि मोठे मोठे हेडलाईन्स. 19 वर्षांची मुलगी शेतात मृत अवस्थेत सापडली. मित्रांनो, कल्पना करा, एक तरुणी 2 दिवसापूर्वी गायब झाली. घरचे शोधून थकले आणि आता तिचं शरीर शेतात पडलेलं आहे. चेहरा विद्रूप, गळ्यावर जखमा. कोणीही पाहिलं तर पहिला विचार, हा खूनच आहे.
पोलिसांनी लगेच तातडीने चौकशी सुरू केली. शरीर पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं गेलं आणि तपास सुरू झाला. पोलिसांनाही सुरुवातीला तसंच वाटलं. शरीरावर जखमा, चेहरा विद्रूप, गळ्यावर खोल ओरखडे. कोणी पाहिलं तरी पहिला निष्कर्ष की ही हत्या आहे. पोलिसांनी ताबडतोब FIR दाखल केली. मुलीचा गळा चिरून खून करण्यात आला, ही बातमी रातोरात पसरली. गावकरी संतापाने भरले होते. लोक पोलीस ठाण्याबाहेर जमले. पोलिसांनी चौकशी सुरू केली. मनीषा शेवटी कुठे दिसली होती? ही कोणाकोणाला भेटली होती? तिचा मोबाईल कुठे आहे? काही लोकांना चौकशीसाठी धरलं गेलं. काही मुलांची नावे पुढे आली, तर काही नातेवाईकांवरही शंका घेतली गेली. एका 19 वर्षांच्या मुलीचा मृतदेह शेतात सापडतो. चेहरा विद्रूप, गळ्यावर जखमा. संपूर्ण गाव खात्रीनं म्हणतं, हा खूनच आहे.